आज या ठिकाणी सुधीर भाऊ यांच्या हस्ते महाराष्ट्र शासनाचा ज्ञानोबा तुकाराम हा जो पुरस्कार या ठिकाणी आम्हाला देण्यात आला. मी असं म्हणेन की हा पुरस्कार माझा नाही महाराष्ट्रातील सबंध वारकरी संप्रदायाचा हा पुरस्कार आहे. मी फक्त प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी तो स्वीकारत आहे. आमच्या सबंध वारकरी लोकांचा हा पुरस्कार आहे संप्रदायाचा हा पुरस्कार आहे. खरं म्हणजे साधू संतांच्या आशीर्वादाने माझ्या आईवडिलांच्या आशीर्वादाने श्री संत जोग महाराज स्वानंद सुखनिवासी जोग महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने या ठिकाणी हा पुरस्कार आपण जो दिला खरं म्हणजे यासाठी मी शासनाचं अत्यंत मनपूर्वक अभिनंदन करत आहे. हा जो पुरस्कार आहे सुधीर भाऊ हा आमच्या शेकडो कार्यकर्त्यांचा पुरस्कार आहे. एखादा सेनापती जरी असला तरी त्याच्या पाठीमागे सैनिक असणं हे फार महत्वाचं असतं. सेनापती आक्रमण म्हटल्यानंतर जर सैनिकच नसेल तर काय उपयोग होणार आहे त्याचा? आणि म्हणून शेकडो सैनिक आमच्या पाठीमागं हे कार्य करण्यासाठी उभा आहे. आणि म्हणून या शेकडो कार्यकर्त्यांना हा भेटलेला पुरस्कार आहे असं मी समजतो. आणि पुनश्च एकदा आपल्या शासनाचं अभिनंदन करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
पुनश्च एकदा आदरणीय माऊली.